सर्वांना नमस्कार. कशा आहात? बरे ना? बरेच असाल पाहिजे. काळजी वगैरे घ्या. मी आज नवीन ब्लॉग घेऊन आलेले आहे. आवडले सर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. खास तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन आलेली आहे आणि thank you सर्वांनी मला मनापासून सपोर्ट करता. सध्या सगळेच टेन्शनमध्ये आहेत, व्हिडिओ जात नाही, व्ह्यूज येत नाही. ती पण सेम माझीच परिस्थिती आहे बरं का. आता आता थोडेफार कुठेतरी चाललेत, कारण की आपण पण व्हिडिओ वगैरे टाकताना थोडंसं बदल वगैरे करावं लागतं थंबनेलमध्ये, ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं थोडंफार आपले व्हिडिओ जातात, कधी नाही जात. खास तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. पूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला समजेल आणि त्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ वगैरे टाका. नक्की तुम्हाला तुमचे व्हिडिओ वगैरे जातील. आणि टाईम वगैरे पण दिलेले आहेत यूट्यूबवाल्यांनी की ती तुमचा टाईम ह्या टाईमला व्हिडिओ वगैरे जातात, त्या पद्धतीने पण तुम्ही व्हिडिओ वगैरे टाकून बघा, नाही का. उठले की सुटले की आपण काय करतो, वेळ भेटले की लगेच कसं पण टाकून देतो. ठीक आहे, ते पण मी पण स्वतःच करत होते बरं का. मी पण स्वतः वगैरे टाकत होते, कारण की आता मला पोरांमुळे जास्त जमत नाही व्हिडिओ वगैरे काढायचं. चला तरी पण मला एक दोन जणांनी मला कमेंट करून सांगितलं की ताई तुम्ही स्वतःच्या आवाजाने व्हिडिओ वगैरे बनवा, काहीतरी माहिती द्या. तुमचं सर्वांचं खरं सांगते मनापासून धन्यवाद बरं का मला हे असं सांगितल्याबद्दल. आणि हे मी करणार पण होते, जरा पोरांच्या ह्याच्यामुळं, पोरांना बरं नाही, मला पण बरं नव्हतं, तर दगदगीनं मला काही जास्त काही जमलं नाही. पण आता मी डेली ब्लॉग वगैरे काढत जाईन तुमच्या चांगल्या माहितीसाठी. आणि तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मला कमेंट नक्की करून सांगा, मी त्या संदर्भात व्हिडिओ वगैरे बनवायचा प्रयत्न करत. आणि सर्वांनी व्हिडिओ वगैरे बघा. चला तर मग आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. लॉंग व्हिडिओचं कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला थंबनेल लावा नाहीतर टायटल लावा, त्याचं काही संबंध नाही आहे. तुम्ही व्हिडिओ आपला व्हायरल कधी होतो माहिती आहे का, आपला व्हिडिओ कधी व्हायरल होतो, एक मिनटं, आपण कशा पद्धतीनं म्हणजे कशा रिअलिटीनं आपण व्हिडिओ बनवतो, ठीक आहे, त्या पद्धतीनं आपलं थंबनेल किंवा टायटल वगैरे लागतं. एखाद्याने आपण व्हिडिओ, एखादा आपल्याला व्हिडिओ बघायचा असेल तर आपण काय करतो, सर्च करतो असं असं नाव टाकून, ठीक आहे, बरोबर तोच व्हिडिओ आपल्यासमोर येतात. तसं आपलं पण असतं, आपलं व्हिडिओ वेगळं, टायटल वेगळं, नाही का. मग 50 जण जरी व्हिडिओ बघितले आपले, ठीक आहे, 50 जण जरी बघितलं, एक 2 सेकंद बघतात, 5 मिनटाचे व्हिडिओ, 10 मिनटाचे व्हिडिओ, लोक कधी कधी पूर्ण व्हिडिओ बघतच नाही, ठीक आहे. ते अर्ध जरी व्हिडिओ बघितलं त्याने, अर्ध जरी व्हिडिओ बघितलं तर ते 50% बघितल्यासारखं होतं आहे, ठीक आहे. जरी 30-40 माणसांनी जरी बघितलं तरी थोडेफार भेटतो, पूर्ण व्हिडिओ बघितल्यासारखं ते आपल्याला काही भेटत नाही, ठीक आहे. ते निम्मं, जसं लोक निम्मं व्हिडिओ बघितले ते निम्मच भेटतो आपल्याला. जरी पळू पळून जरी व्हिडिओ बघितला ना तर त्याचं काय थोडंफार भेटतो. आणि 100 जरी लोकांनी आपले व्हिडिओ जरी बघितलं, न पळवता, न हे करता, न हे ते करता, थांबवता, आणि कंटिन्यू जरी आपले व्हिडिओ बघितलं तरच आपले व्हिडिओ थोडेफार पुढं जात असते. मग आपल्याला आपले व्हिडिओ मिलियन पाशी असे जातात, मिलियन भेटतं आपल्याला, कधी कधी भरपूर पण यूज भेटतात.
ठीक आहे, पण तसे समोरचे पण लोकांनी आपले व्हिडिओ असे बघितले पाहिजे, तसं आपण पण त्या पद्धतीनं बनवले पाहिजे, थंबनेल लावलं पाहिजे, प्लस टायटल टाकलं पाहिजे. आणि मला पण स्वतःला मला पण थंबनेल वगैरे काही येत नाही आणि आता कारभारीच टाकत होते, त्याच्यामुळे त्यांना आता कामामुळं काही जमत नाही. आता काही काही व्हिडिओ बिना थंबनेलचेच आहेत बरं का, जास्त थंबनेल मला पण जमत नाही. नवीन यूट्यूबरवाल्यांसाठी ही चांगली माहिती आहे. तुम्ही टायमिंगला व्हिडिओ टाका, तिथं वायस्टर स्टुडिओमध्ये व्हिडिओ दिलेले आहेत. आपले स्वतःचे व्हिडिओ असलं तर तिथं नो करायचे आणि दुसऱ्याचं जर आपण व्हिडिओ उचलून जरी टाकलं काय ते आता आपल्याकडे दिलेले यूट्यूब त्याला येस करायचं. आपला स्वतःचं असलं तर नो करायचं आणि त्यांचं असलं की येस करायचं. काय ते आपल्याला स्वतःला यूट्यूब दिलेले, आपण दुसऱ्यांचं घेतलं तर ते करायचं, तरच आपले व्हिडिओ पुढं जातील. तुम्ही 10 मिनिटाचे व्हिडिओ बनवा, 20 मिनिटाचे व्हिडिओ बनवा, त्याच्यामध्ये थोडेफार माणसं जरी 50% जरी माणसं जरी बघितलं ना आपल्या व्हिडिओला, थोडेफार काहीतरी भेटतं नाही का. अर्धा अर्ध जरी करून बघितलं ना तर त्याचा अर्धच आपल्याला वॉच टाईम भेटतो, जास्त भेटत नाही. त्याच्यामुळं लॉंग व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत. 10 यूज येऊ दे, 5 यूज येऊ दे, लॉंग व्हिडिओ टाका. शॉर्ट व्हिडिओला एवढं काही भेटत नाही. शॉर्ट व्हिडिओ मिलियनवर गेलं ना त्याचा काहीतरी फायदा होतो. शॉर्ट व्हिडिओ पण व्हायरल होतो, पण शॉर्ट व्हिडिओचे टायटल वगैरे टाकत जावा. कॉमेडीचं असेल तर कॉमेडी टाका, काय असेल ते तुमचं ते जे असतंय ना तुमचं कॉमेडीचं एक काहीतरी नाव पुढं, ते एक छोटंसं काहीतरी एक टायटल टाकत जावा, ठीक आहे. आणि तिथं थंबनेल पण तुम्ही शॉर्ट व्हिडिओला पण तुम्ही थंबनेल वगैरे लावू शकता. ते तर ना ते पण यूट्यूबवाल्यांना आता आपल्याला ऑप्शन वगैरे दिलेले आहे. तुम्ही ह्या पद्धतीनं व्हिडिओ वगैरे टाका, तुमचे नक्की व्हिडिओ व्हायरल होतील. कारण की सध्या माझे पण आता थांबलेलंच आहे, कारण की मी आता जास्त लक्ष देईन आणि सार्थकला आता शाळेला वगैरे टाकलेलं आहे, त्याला आणण्यात न्यात, त्याच्यामुळं पोरांचं जरा बरं नाही असते त्यांना, त्याच्यामुळं मी जास्त आता लक्ष देत नाही. पण आता मी कंटिन्यू व्हिडिओ वगैरे टाकन, सर्वांनी बघा. अजून तुम्हाला काय वेगळी माहिती असेल हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्या संदर्भात डिटेलमध्ये व्हिडिओ वगैरे टाकून नाही का. हे यूजसाठी हे बनवत आहे बरं का मी, व्हिडिओ वगैरे जात नाही, हे जात नाही, ते जात नाही, पण लॉंग व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत. त्याचे 50 येऊ दे, त्याचे 10 येऊ दे, किती का यूज येऊ दे त्याचे, पण तो व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. शॉर्ट व्हिडिओ थोडेफार त्याचे काहीतरी थोडेफारच आपल्याला वॉच टाईम भेटतो, पण लॉंग व्हिडिओचे खूप फायदा आहे बरं का आपल्याला. आत्ताच नाही तर लॉंग व्हिडिओ जेव्हा आपलं चॅनल मोनो होईल ते मनाने तो व्हिडिओ आपला व्हायरल यूट्यूबला करतो. पण आपलं काम आहे की आपण कंटिन्यू व्हिडिओ टाकायचं. आपण काय टेन्शन घेतो, जाऊ दे बाबा आज व्हिडिओ जात नाही, जाऊ दे यूट्यूबच सोडून द्या. हां, सगळ्यांच्या मनात येतं, माझ्या पण मनात तेच आहे, माझे पण कुठले व्हिडिओ जात नाही वगैरे, माझं पण तेच ठरलं होतं, जाऊ दे चला व्हिडिओ जात नाही ना, चला विषय सोडून द्या, बंद करा यूट्यूब. पण असं वाटतं आहे आपण एवढं मेहनत करतोय, कशाला आपण यूट्यूब सोडायचा, बरोबर ना. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ वगैरे टाका, थंबनेल लावा, नाही का? कशा संदर्भात तुम्ही व्हिडिओ बनवताय तेच थंबनेल लावा. आपण व्हिडिओ वेगळं बनवतो, थंबनेल वेगळं बनवतो, तसं करू नका. कारण की आपण पण एखादं पिक्चर म्हणा, काय कार्यक्रम म्हणा, असं काय बघायचं म्हणलं तर आपण सर्च करतो, बरोबर तेच येतं ना. तसं आपले पण व्हिडिओ तिथे बरोबर आले पाहिजे, नाही का? तशा संदर्भात ना तुम्ही व्हिडिओ वगैरे बनवा, टायटल टाका. चला मग बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असेच माझे नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला येत जाईन आणि आवडल्यास तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नवीन असणारे चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली माझे ब्लॉग येत जाईन, ब्लॉग वगैरे बघत जावा. खूप पावसाचा आबाळ आलेले, जरा कपडे घेते काढून, तर भिजून जाईल. चला बाय बाय.